मला असं काही गुलदस्त्यात आहे अजून की अशा अजून स्टारकास्ट बरोबर प्रशांत दादा काहीतरी वेगवेगळं घेऊन येणार आहे किंवा काही सरप्राईजेस आहेत का अजून?
कदाचित पूजाने या गाण्यात काम केलं. आता मग हे गाणं पाहून आता खूप मराठी जे सुपरस्टार कलाकार आहेत त्यांना एक वाटेल की आपण पण करावं, मग त्यांच्यासोबत मला करायला आवडेल. Definitely I would like to work with Sai Tamhankar. Sai Tamhankar, कारण ती कलाकार म्हणून तर जबरदस्त आहेच, बट ती माणूस म्हणून खूप चांगली आहे. मी खूप ऐकले, म्हणजे एवढं कौतुक ऐकले त्या व्यक्तीचं. तर मला अशा लोकांबरोबर काम करायला, Pooja Sawant is very humble, down to earth. म्हणजे ती ती ज्या पद्धतीने तिचं आहे, तिला कधी असं इगो नाही आहे की मी बाबा फिल्म आली आहे. ती ज्या पद्धतीने सेटवर होती, 6-7 तास ती वेट केलं तिने तिचा टेक लागेपर्यंत. आल्यानंतर तिचा सेटवरती पूर्ण स्माईल, काही असं नाही की अरे 6 तास मला बसवलं तुम्ही, तो टेक्निकल प्रॉब्लेम्स होते म्हणून आम्हाला 6 तास वेट करावं लागला. आणि तेव्हा जाताना सुद्धा तेवढ्याच ती स्माइलनी गेली. सो मला खूप लोकांसोबत काम करायचं आहे, मेल कलाकारांसोबत पण, आपले पुरुष कलाकार जेवढे आहेत त्यांच्यासोबत काम करायचं. आता बघू कोणाकोणाला इच्छा आहे. आता आम्हाला कळते हळूहळू की खूप लोकांना इच्छा आहे. मला आताच खूप लोक बोललेली आहेत, सो करणार लवकर, सांगू तुला.
नक्की. नक्की.